हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातिवली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आला रे आला गोविंदा आला, सिने अभिनेत्यांच्या उपस्थितीत वासिंदमध्ये दहीहंडी उत्सवाची धूम.
नमस्कार सर्वांना, जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. श्रीराम मित्रमंडळ वासिंद, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे आयोजित शहापूर तालुक्यातील मानाची समजली जाणारी दहीहंडी उत्सव स्वर्गवासी दमयंती दिगंबर मानिवडे व स्वर्गवासी सोमनाथ लक्ष्मण देवरे यांच्या स्मरणार्थ आयोजित करण्यात आली आहे. या दहीहंडीचं 24वे वर्ष गुण्यागोविंदाने या ठिकाणी साजरा होत आहे. या दहीहंडी उत्सवाकरिता जिल्ह्यातील सर्व गोविंद पथकांना मंडळाकडून आवाहन करण्यात येते की आपण सर्व पथकांनी या दहीहंडी उत्सवामध्ये उपस्थित राहायचं आहे. जास्तीत जास्त थराची सलामी देण्याकरिता विशेष पारितोषिक व रोख रक्कम देण्यात येणार आहे. ह्या गोविंद पथकांनी याची नोंद घ्यायची आहे. तसेच ही मानाची समजली जाणारी दहीहंडी फोडण्याकरिता बाहेरील पथकांना जास्तीत जास्त थर लावतील त्यांनाही दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात येणार आहे व तसेच वासिंद गावातील गोविंद पथकांना सुद्धा दहीहंडी फोडण्याचा मान देण्यात येणार आहे. याची गोविंद पथकांनी नोंद घ्यायची आहे. त्याचप्रमाणे या दहीहंडीकरिता एकूण रोख रक्कम 1,77,777 रकमेचं पारितोषिक देण्यात येणार आहे. या कार्यक्रमाकरिता सिनेसृष्टीतील TV कलाकार ही उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे वासिंद परिसरातील ठाणे जिल्ह्यातील प्रमुख पाहुणे ही उपस्थित देण्यात येणार आहे. आपणा सर्वांना मी गोकुळाष्टमीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.